प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर आणि आजच्या दिवशी आपण आजच्या पहिल्या वाचनामध्ये पाहतो की त्यामध्ये आपल्याला कसा वेळ दिलेला आहे आणि त्या वेळेमध्ये चांगलं आणि वाईट ह्या दोन्ही गोष्टी आपण करू शकतो. चांगलं आहे ते निवडायचं आणि ते मजबूत करायचं, जे वाईट आहे ते काढायचं आणि नष्ट करायचं. आणि म्हणून चांगलं आणि वाईट ह्या दोन्हीकडे आपलं लक्ष पाहिजे. परंतु चांगलं हे वाढवण्यासाठी आपल्यामध्ये सामर्थ्य देव देतो आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर कष्ट केले आणि आपण चिंतन केलं तर त्यामध्ये आपल्याला वाढ करता येते आणि त्यामध्ये आपण मोठे होऊ शकतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजचा हा लेखक आपल्याला सांगत आहे की ह्या विषयी आपल्या जीवनामध्ये जे जे चांगलं आहे ते ते चांगलं हे ज्याला आपण म्हणतो की रोवण्यासाठी, पेरण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि जे जे वाईट आहे ते उपटून नष्ट करण्यासाठी आपल्याला जणू काही पाचारण आहे. मग जीवनामध्ये दुःख आहे, वेदना आहेत, कदाचित त्या चांगल्या असतील, परंतु जी वाईट दृष्टी आहे, वाईट प्रवृत्ती आहे, कष्ट न करण्याची आणि आळस करण्याची प्रवृत्ती आहे, अशा वाईट गोष्टी आपण उपटून काढू शकतो. आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत, प्रेम करणं, शांती देणं, सहाय्य करणं, एकमेकांना मदत करणं, एकमेकांना पुढे नेणं, उत्तेजन देणं आणि अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण जीवनामध्ये अधिकाधिक वाढवू शकतो आणि त्या दृष्टिकोनातून चांगलं आहे ते अधिक चांगलं बनवतो आणि वाईट ह्या जगातून नष्ट करू शकतो. आणि म्हणून चांगलं आणि वाईट ही जाणण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सतत कार्यशील असलं पाहिजे. आपण असं सांगू शकत नाही की मला वेळ नाही. प्रत्येक कामासाठी परमेश्वराने आपल्याला वेळ दिलेला आहे आणि परमेश्वराने आपल्याला सतसत विवेकबुद्धी दिलेली आहे की चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे. तर जे अनिष्ट आहे ते नष्ट करण्यासाठी, ते जे अनिष्ट आहे ते सगळं आपण नष्ट करून जे इष्ट आहे त्यात आपण वाढ करायची आहे. ह्या दृष्टिकोनातून आपण लक्षात घेऊया की ह्या जगामध्ये सुद्धा आपण अनेक गोष्टी करू शकतो आणि विशेषतः जे आपले मित्र आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना आपण जगात पुढे आणण्यासाठी सकारात्मक भूमिका कशी घेऊ शकतो आणि त्यांना उत्तेजन, प्रेरणा आणि परमेश्वराची कृपा देण्यासाठी त्यांना आपण कसं पुढे नेऊ शकतो ह्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणे आवश्यक आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानात देखील आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. विशेषतः येशू ख्रिस्त हा एक कोण आहे असं स्वतःविषयी प्रश्न विचारतो. आपण देखील स्वतःविषयी प्रश्न विचारणे आवश्यक आहे, कारण आपण कोण आहोत हे जर आपल्याला ठाऊक असलं तर आपण कसं पुढे जगायचं. उदाहरणार्थ, मी देवाचा पुत्र आहे आणि मी येशू ख्रिस्ताचा स्नेही आहे, तर मी त्या प्रकारे काम करू शकतो. आणि कदाचित मी कोण आहे हे मला माहिती असेल, पण इतरांकडून माझ्याविषयी त्यांना काय माहिती आहे आणि त्यांचं काय त्यांचा काय समज आहे हे समजून घेणं ही आवश्यक आहे. आजच्या दिवशी आपण पाहतो की येशू ख्रिस्ताविषयी लोक सांगत होते तो कोणतरी एक संदेष्टा आहे. कदाचित लोकांना सांगायचं असेल की तो प्रभू येशू ख्रिस्त हा निरनिराळ्या जगामध्ये निरनिराळ्या प्रवृत्तीने आपण पाहत असतो. संदेष्टा म्हणून त्याला ओळखतात, मोठा संदेष्टा म्हणून ओळखत असतील. परंतु येशू त्याच्या शिष्यांना विचारतो की तुम्ही मला कोण म्हणून ओळखतात? आणि तेव्हा पेत्र त्याला साक्ष देतो की तू ख्रिस्त जिवंत देवाचा पुत्र आहेस. माझ्या प्रिय मित्रांनो, येशू कोण आहे हे आपल्याला पूर्णपणे ठाऊक असलं तर त्या येशूकडे आपण जाऊ शकतो, येशूचं अनुकरण करू शकतो आणि येशूद्वारे आपला विकास करू शकतो आणि जीवनात जे चांगलं आहे ते वाढवू शकतो आणि जे अनिष्ट आहे ते आपण नष्ट करू शकतो. त्यासाठी पवित्र आत्मा आपल्याला शक्ती देतो.